नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगला धडा सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्या अशी इंटरेस्टिंग अपडेट येणार आहे तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर फायनली या भुवनेश्वरीला पोलिसांनी आता बेड्या ठोकलेल्या आहेत. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, ह्या भुवनेश्वरीने अक्षराला त्या घरामध्ये पुन्हा ह्यासाठी बोलवलेलं असतं की जेणेकरून अधिपतींचं भुवनेश्वरीला मन जिंकायचं असतं. कारण की आता पुढे येणारी वेळ जी असते ती पूर्णपणे मास्तरीणबाईच्या बाजूने जाणार हे भुवनेश्वरीच्या आधीच लक्षात आलेलं असतं. त्याच्यामुळे आता अधिपतींना असा दिलासा द्यायचा की भुवनेश्वरीने स्वतः अक्षराला घराच्या बाहेर काढलं आणि पुन्हा स्वतः घरने घराच्या आतमध्ये बोलवलं. त्याच्यामुळे अधिपती खुश झालेले असतात. कारण की अधिपतींना वाटतं की आईसाहेबांचं मन किती चांगलं आहे, कारण की त्यांनी शेवटी माझ्या चांगल्याचाच विचार केला. तर हे सगळं होत असताना मात्र अक्षराला पूर्णपणे भुवनेश्वरीचा खरा चेहरा, खरा रंग, खरं रूप सगळं माहीत असतं. पण इकडे ह्या चंचीने आणि आता दुर्गीने वेगळा डाव सुरू केलेला असतो. ह्या दोघींना देखील वाटत असतं भुवनेश्वरी आता लवकरात लवकर अक्षराचा खात्मा करून टाकेल आणि त्याच्यानंतर सगळं काय आपल्याच हातामध्ये येईल. पण आता घडतं सगळं काय उलटं. तर इकडे आता अक्षरा मात्र फुलपाखरे सरांना शोधत असते आणि आता फुलपाखरे सरांच्या बायकोचा ॲड्रेस अक्षराला भेटलेला असतो. पण त्यावेळेस मात्र त्यांना ॲडमिट केलेलं असतं, म्हणजे त्यांच्यावरती ही वेळ कोणामुळे आलं हे अक्षराला कळत नसतं. त्याच्यामुळे अक्षरा ठरवते की ह्या सगळ्याच्या पाठीमागे भुवनेश्वरी असणार, त्याच्यामुळे आपल्याला जर फुलपाखरे सरांची बायको जर भेटली तर सगळं सत्य लगेच समोर येईल. त्यासाठी आता अधिपतींच्या मदतीने फुलपाखरे सरांच्या बायकोचा शोध घेत असते. पण मात्र फुलपाखरे सरांच्या बायकोचा ॲड्रेस तर नाशिक सोडून मात्र कोल्हापूरचा मिळालेला असतो. त्याच्यामुळे आता अक्षरा ठरवते की हे नेमकं काय चाललेलं आहे, कारण की फुलपाखरे सर जर कोल्हापूरमध्ये राहत असते तर लगेच मला कळालं असतं, पण आता फुलपाखरे सर नाशिकला राहून कोल्हापूरचा ॲड्रेस का दिला असेल हे अक्षराला कळत नसतं. तर इकडे अधिपतींना अक्षराबाबत खूप म्हणजे खूप वाईट वाटत असतं, कारण की मास्तरीणबाई नीट अधिपतींसोबत बोलत नसतात, काय नसतात. तर अधिपतींना कळत असतं की यामध्ये माझी काय चूक आहे, फुलपाखरे सरांची बायकोला डिस्चार्ज भेटणं ह्या सगळ्याच्या पाठीमागे माझा काय हात असेल, मग मास्तरीणबाई माझ्यासोबत नीट का बोलत नाही. तर आता शेवटी अधिपती अक्षराला कसं बसं सगळं काही सत्य विचारूनच घेतात. तर अक्षरा आता अधिपतींना सांगते देखील. पण आता इकडे ह्या चंचीला आणि दुर्गेला ह्या गोष्टीवरती पाळत ठेवायला सांगितलेलं असतं की ही मास्तरीण जाती कुठे. तर मित्रांनो, आता फायनली तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की अक्षराला फुलपगारे सरांची बायको भेटते. त्यावेळेस मात्र फुलपगारे सरांची बायको काही देखील खरं सांगायला तयार नसते, पण सोबत अधिपतींना पाहून फुलपगारे सरांची बायको म्हणते की ह्यांच्याच आईने सगळं काही केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही कसं काय सांगू. तर त्यावेळेस मात्र अधिपतींना धक्का बसतो. अधिपती म्हणतात की काहीही बोलू नका. तर त्यावेळेस मात्र फुलपगारे सरांची बायको सगळं काही सत्य अधिपतींसमोर अक्षराला सांगून टाकते आणि त्याच्यानंतर फुलपगारे सर कुठे आहेत ह्याचा देखील पत्ता अक्षराला भेटतो आणि अधिपती आणि अक्षरा आता फुलपगारे सरांच्या शोधामध्ये गेलेले असतात. तर अधिपती हे अक्षराला वचन देतात की जर ह्या सगळ्याच्या पाठीमागे जर माझे स्वतःचे आईसाहेब असतील आमच्या, तर तुम्ही सांगाल ती शिक्षा मी त्यांना द्यायला तयार आहे. तर आता अक्षरा आणि अधिपती दोघंजण देखील फुलपगारे सरांना शोधतात आणि त्यावेळेस मात्र मित्रांनो अधिपतींच्या आईचं म्हणजेच आता ह्या भुवनेश्वरीचं खरं रूप, खरं सत्य सगळं काय आता अधिपती समोर येतं आणि त्याच्यानंतर ही भुवनेश्वरी नाटकं करायला सुरुवात करते की अधिपतींना मी का फुलपगारे सरांसोबत असं करू, तुम्हीच सांगा. पण त्यावेळेस मात्र आता अधिपतींच्या मनामध्ये पूर्णपणे भुवनेश्वरीचं रूप उतरून गेलेलं असतं, कारण की त्याच्या अगोदरच अधिपतींना सगळं सत्य कळालेलं असतं. तर मित्रांनो, तुम्हाला हा एपिसोड तब्बल एक महिन्यानंतर पाहायला भेटेल की भुवनेश्वरीला आता पोलीस चक्क बेड्या ठोकतात, कारण की सगळं सत्य समोर आल्यामुळे. तर इथपर्यंत व्हिडिओ टाकला असेल, पाहिला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नंतरच कमेंट करा, कारण की अर्धा व्हिडिओ पाहून प्लीज कोणीही कमेंट करू नका. धन्यवाद.